अरे काय मॅडम, कसे आहात? कशी चालली तुमची I twenty? काय सांगू तुम्हाला, नवीन वर्षाची सुरुवात एकदम वाईट झाली आहे. कोणीतरी माझी गाडी ठोकली, टेल लाईट खराब झाली आहे. हे बघा मॅडम, एक फ्रीची ॲडवाईस देतो, घ्यायची तर घ्या, नाही तर ठीक आहे. लाईट ठीक करण्यामध्ये तुमचे दोन ते अडीच हजार रुपये जातील, ठीक आहे. त्यासाठी insurance claim नका करू, मी सांगतोय ऐका. का म्हणून स्वतःच्या खिशातून मी पैसे देऊ? बघा मॅडम, insurance claim नाही केलं ना तर पुढच्या वर्षीच्या insurance प्रीमियमवर no claim bonus म्हणून पन्नास टक्क्याचा डिस्काउंट मिळेल तुम्हाला. म्हणजे समजा तुमच्या I ट्वेंटीचा प्रीमियम असेल दहा बारा हजार रुपये, त्याच्यावर तुम्हाला पन्नास टक्के डिस्काउंट म्हणजे पाच ते सहा हजार रुपयात insurance पडेल हो. मग ह्या दोन अडीच हजारच्या चक्करमध्ये कुठे सहा सात हजारचं नुकसान करताय मॅडम? पण मला पुढच्या वर्षी तर ही गाडी विकायची आहे, कसला no claim bonus? अहो मॅडम, no claim bonus ड्रायव्हरला मिळतं, गाडीला नाही मिळत. पुढच्या वर्षी तुम्ही कोणतीही नवीन गाडी घ्याल ना, त्यावर फिफ्टी फाय पर्सेंट डिस्काउंट प्रीमियमवर असंच मिळेल तुम्हाला. अहो मॅडम, केव्हापासून बोलताय, bekifaayati Marathi ला फॉलो करा.